नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली सहा हजार एकशे बहात्तर क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली अकरा हजार दोनशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल का कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक आलेली एकशे एकावन्न क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीचा दर आहे पंधराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणी जास्तीत दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी.